नमस्कार मंडळी, मी संतोष पडवळ. तर स्वागत करतोय तुमचं bablo on youtube चॅनलमध्ये. तर मंडळी, पारंपरिक होळी गावात कशी साजरी केली जातात या तुमका मी या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतलो आहे. तर मंडळी, होळीची प्रथा ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जातात. तशीच आमच्या गावात आम्ही आंब्याची होळी अशी तयार केली जातात आणि ती उभी करून त्याची प पूजन केलं जातं. तर होळीचे हे गावातील पाच दिवस असतात आणि पाच दिवस तुमका गोमूचो नाच ह्यो घरोघरी केलो जाता.
येतो घे, येतो फोटो.
आंब्याक मिठी नाही मारला तो.
हात दाखव बंडा बंडा हात.
हे फणस खावचे म्हणजे भारी काम हा.
अरे वाऱ्याला हलता पण पडत नाही. मंडळी बघा,
ओके ओके.
तर मंडळी बघा, आता आंबो जवळजवळ वीस वीस तीस तरी फुटी याचा आणि आता भिडसवतो. तुमका मिळात आता बुक मिळत की पारंपरिक गावातली होळी कशी साजरी केली जाता याच्यासाठी. आणि
बाबल्या काजऱ्याची हा म्हणून सांगा नको होळी
कायदा होळी आंब्याचीच असता आपल्याकडे.
त्याची काळजी करतो.
तर बघा मंडळी, आता ही गाव होळी आहे आणि गाव होळी आता सध्या तोडतात ग्रामस्थ गावातले सगळे गावकरी. आणि हकडी तुम्ही सगळे बघताच.
आबाय असून पडली गाजरा आणि बाबल्या गवली मांजरा.
तर ही सगळी तुम्ही यंगस्टर सगळी बघतात ती आता आमका बारकी होळी तोडूची आहे आणि त्याच्यासाठी सगळे आम्ही पोरगे सगळे जमा झालो की आता आम्ही बारकी होळी तोडतलो आता थोड्या वेळात.
चुलीवर केले होते घावणे, बाबल्याला जवले पाहुणे पोदे.
आणि सगळे तुम्ही बघताच मुंबईतनं पण लोक इले सगळी होळी गावातली पारंपरिक साजरी करूक. बघू शकता तुम्ही आंब्याचो शेकर बघा एवढं ठेवलेलो आणि जो बाकी तो पालो होतो तो आंबावली म्हणून अशी तयार केली आहे पाल्याची. तर म्हणजे आता ह्यो आंबा तो उचलतात बघा. आणि येऊन दे येऊन दे
ओदे मेजा.
सगळे.
कोणसा टाकतो बाजी. तर मंडळी आमचं गावात जरा लहान हा आणि मंडळी जरा कमी दिसतं आपल्या गावात <laughs> गावातली.
अरे गुळ्या घ्यावा.
तर मंडळी बघा होळी आता पूर्णपणे भेडसावून झालेली आहे आंब्याची आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बा बांध बांधलेली आहे. आणि आमची गावातली जी मंडळी असा ती बघा.
कवड्याचे पोदे, ए कवड्या बाबल्याचे पोदे.
तर मंडळी वाटा ती जरा पायवाटा, त्यामुळे रस्त्यावर जाईपर्यंत जरा त्रास त्रास करूचो पडतो. तर आता मी जरा होळी धरू. तर बघा मंडळी कमी दिसता आणि आंबो बघा केवढो तो आणि झाला काय खूप मोठं चढाव आहे आमचो. आणि चढाव आता आम्ही टेप्यावर इलो आहे आणि शेवटी होळी खाली ठेवची पडली रस्त्यावर. <laughs> आणि सगळी मजा मस्ती झाली याची सगळ्यांची.
चांगला येऊन दे आपल्या पोरग्याचा. आम्ही काय बोलू?
हो दे रे, हो दे, हो दे बाबल्याचे.
हो देव.
कोणच नाही. होडीकडे नेऊन ठेवा, होडीकडे नेऊन ठेवा.
तर मंडळी बघा आता ही होळी आहे ती ठेवलेली असा आणि थोड्याच अंतरावर ही होळी थंय उभी केली जाता.
बारकी आपणा गोळी.
थंय रात्री बारा वाजता ही होळी आम्ही थंय उभी करतो, तेव्हा तुमका ही मजा ती बघूक मेळतात. आणि पारंपरिक होळी कशी साजरी केली केली जातात गावात ती तुमका बघूक मेळता ती. तर म्हणजे आमच्या गावचे गावकर तर पारंपरिक होळी कशी साजरी केली जाता पहिल्यापासून ती तुमका सांगतील थोडेफार थोडक्यात. <laughs> सांगा तुमच्या.
थोडीफार माहिती सांगा, थोडी माहिती द्या.
सगळे आमची कुडोपी गावातली ग- गावी होळी मा असतात, त्यामुळे आम्ही दरवर्षीप्रमाणे बारा वाजता तिला नेमात घालून तिची पूजा करून ह्या करता आणि कार्यक्रम साजरा करता. एवढा.
याच्या औषध थंय ठेवल्या ना रुजग्याच्या, ती आहे का
हे मांडवाक हा चला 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 मांडवाचे काम कर.
मांडवा?
तर म्हणजे आता मी गा गावची होळी ती ठेवलं होतं आणि आता मी राखण्याची होळी तोडू जातो ना.
हा राखण्याची बरोबर, आता राखण्याची
राखण्याची होळी तर राखण्याच्या पण राखण्याच्या होळी तो मानकरी कोण हा?
तो का धोंडी
कोण?
जोडी.
तर झालं म्हणजे तुमका दाखवते मी आता राखण्याची होळी आम्ही कशी तोडतो त्यो राखण्याची होळी. हां
जबाबदारी कोण घेताला आता पहिलाच सांगा. उमले चव्हाण.
बघा ही होळी जी तोडलेली आहे ना आणि हुंबले सगळे आंब्यावरती या. आणि आता राखा टाकून बघतो जातात काय.
चल धाव बाबल्या धाव.
अरे ट्रायल घ्यावा रे आधी, आधी ट्रायल घ्यावा काय नको ते. हे मांडव घालतात. आणि गेल्या वर्षीच तोडलेली होती होळी, तर अजून असा काढूचा आता.
ये जोर लावतोय.
तर खड्डं होता ॲटोमॅटिकच ठरवलेला, फक्त उकलून काढूचा फक्त या.
ये मग या.
थांब.
हा असे ठेवलं तरी चालत.
नाही एकट्याक वाट
हा बघूया. हा हा
उचलला बंधू
बाहेर येऊ का शाप? हा हॅलो हा बघूया मग काढतलच पोर बरा.
काढणार पण
धर वाईट रे बघ, धर वाईट.
हे भाऊकडे भाऊकडे गोल फिरव भाऊ, सगळ्याकडे हसकल्यासारखे कर बाय.
फिरव गोल फिरव जरा. हा चला दोन्ही येतो. काय नाही दिसणार,
नाही ते ह्याच्या तो काय
दिसतात बॉडीवरची.
ती आणू पाहिजे होती बारकी.
पैशासाठी परत येऊ काय?
बाबू.
होय चल.
पळव पळव हर्षल पळव. बस बस हळू चाल.
बाईच्या गो पाठी मागे. ये लवकर ये, लवकर ये, ये लाकडा, लाकडा, लाकडा. ये, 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 ये. नाही, नाही. नाही तर कलर लावतो.
चालू कर लवकर.
वर उभी होती पोरांची टोळी. पोरांनी पोरींची मस्करी केली, पोरांनी पोरींची मस्करी केली.
गोमूचा पाय लचकता म्हणजे गेलेला रे, काय व्यवस्थित करून ठेवलेला गोमूचा पाय लचकता नाही.
बाबू तू त्या साईडीक राहू जा.
<laughs>